चला रे, आम्ही गेलतो बघा मस्तपैकी दुकानाला. तर दुकानाला काय आणायला गेलतो? हे काय काय लेकरांना खायला आणलं, बिर्याणीचा मसाला आणला, दही आणलं आणि ह्यांनी काय काय घेऊन आले तर तुम्हाला घरी गेल्यावर दाखवते.
बिर्याणी मसाला.
तर आम्ही बनवणार आहोत, आता श्रावण संपला.
बिर्याणी बनवणार
म्हणून आज बिर्याणी बनवायची आहे, त्यामुळं बेत चालू आहे बघा. त्यासाठी आम्ही आलताव फिरायला. फिरता फिरता म्हणलं दुकानावर न येता येता आपलं काय काय साहित्य सामग्री लागते त्यातलं घेऊन यावं. होय, तर त्यांनी आणलं आहे बावा आणि तांदूळ. बरं, चिकन आणि तांदूळ. तर आपण बनवणार आहोत बिर्याणी आणि रस्सा पण. तर चला, आता कसं आहे, गणपती पण येते, तर मग आजचाच दिवस आहे, त्यामुळं आम्ही आज बनवा लागलो बघा. तर माझी बिर्याणी कशी वाटते नक्की सांगा तुम्ही.
नाही, आज बेत हाय हाय.
हायच हाय.
कॅन्सल झाला नाही करायचा.
कॅन्सल नाही करायचा. तर चला, आम्ही बघा काय काय करतो, काय काय बनवतो, तुम्ही बघत राहा. चला, इथं आहे चिकन. आता तुम्ही चिकन तर बघितलंच असेल. आता त्याच चिकनची आपल्याला बिर्याणी करायची आहे आणि रस्सा पण करायचा आहे. तर तुम्ही व्हिडिओ पुढं बघत राहा. तिथं आत्या लागल्या बघा तयारीला आमटीच्या. तिकडं आमटी शिजायला टाका लागल्या त्या. तर आपण अजून बिर्याणीच्या तयारीला लागायचं आहे. तर ती शिजून निघते, मग आपण बिर्याणीची तयारी करूया. चला, प्रोसेस सुरू झाली. ह्यातलं थोडं चिकन घेऊन आता आमटी केली. आणि इथं बघा मी मसाला घेतला आहे. काय काय चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे, लाल तिखट घेतलं आहे, ही चिकन मसाला आहे आणि आपला मेन बिर्याणी मसाला आणि थोडीशी हळद. ह्याच्यात बघा मी उभा चिरून टमाटर घेतलं आहे, उभा चिरून कांदा पण घेतला आणि थोडीशी कोथिंबीर, इथं दही पण घेतले. आता आपण आपल्या बिर्याणीकडे वळूया. आणि ह्याच्यात बघा मी कांदा, टमाटर, लसूण, अद्रक सगळं वाटून घेतलं आहे. आणि हे आपल्या घरचाच तेजपत्ता, म्हणजे ऑल स्पाईस पत्ता आहे, ह्याला सगळं मसाला आहे. तर आपण हे पण तेलात टाकूया. हे माझ्या ध्यानात राहणार नाही म्हणून मी ह्याच्यात टाकलं होतं. तर चला, आपण करून घेऊया बिर्याणी आता हळूहळू, तुम्ही बघत राहा. आता इकडं मी बिर्याणीला लागणारं तांदूळ बघा घेतले. तर आता याला स्वच्छ दोन पाण्यानं धुवून घेऊया. इथं तांदूळ दोन पाण्यानं धुवून झालं, तोपर्यंत आपलं कढई पण इकडं तापून रेडी आहे. तर आपण मसाला भाजून घेऊया. चला, हे दोन्ही कांदा, टमाटा आणि मसाला एकत्रच टाकलं मी, कारण टेन्शन नाही आपल्याला, भातासंग शिजून निघते. हे काय झालं, ह्यांनी कॅमेरा घेऊन आलं. काय विषय झाला मसाल्याचा, ह्यांनी कॅमेरा घेऊन आलो आणि त्या कॅमेऱ्यामध्ये बोलण्याच्या नादात आपला कांदा टमाटा आधी टाकायचा होता, ती मी मसालाच आधी टाकला. तर असो, भातासंग शिजून निघते कांदा, त्यामुळे टेन्शन नाही. चला, पुढं बघत राहा. दोन्ही मसाले एकदम भाजून घेऊया आपण. चलो, आता ह्याच्यात मसाला टाकून घेऊया.
चला, मसाला टाकून मी मस्तपैकी भाजून घेतलं बघा आता. चला, थोडंसं अजून असंच ठेवूया आणि ह्याच्यात परत ही चिकन धुवून घेतलेलं आहे, ही ह्याच्यात टाकून घेऊया. आता छान मसाला भाजल्यावर बघा असं तेल तेल सुटलेलं आहे. चला, आता आपण ह्याच्यात काय करूया, दही टाकूया. कुणाकुणाच्या आवडीनुसार टाकायचं असते. तुम्हाला दही टाकायचं असलं तरी टाकू शकता, नसलं टाकायचं तरी चालते. आणि मला आता थोडंसं लिंबू पण टाकायचं आहे, त्यामुळं तुम्हाला कसं आवडते तुमच्या चवीनुसार तुम्ही टाकू शकता. आता आपण त्याला चांगलं हलवून घेऊया. छान टेस्ट येते दह्यानं आणि लिंबानं. दही नसलं तर लिंबू म्हणून पण वापरू शकता तुम्ही लिंबूसुद्धा. तर मला काय म्हणायचं होतं, मी दही पण टाकलं आहे आणि लिंबू पण टाकलं आहे. आता तुमच्या चवीनुसार तुम्हाला म्हणजे थोडीशी आंबूस अशी बिर्याणी हवी असेल तर तुम्ही दोन्ही टाकू शकता आणि जर तुमच्याकडे दही नसेल तर लिंबूसुद्धा टाकू शकता. हा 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 हा, काय वास यायला लागला आहे मसाल्याचा, डेंजर डेंजरमध्ये. चांगलं याला हलवायचं बघा सारखं सारखं. आणि याच्यात आता चिकन टाकूया. चला की राव, मेन प्रोसेस चालू झाली. आता ह्यात आलेलं पाणी आपण बघलेलं काढूया आणि चिकन चिकन टाकून घेऊया. हे सगळं एकजीव करून घ्यायचं आपल्याला. आणि याला आता चांगलं शिजू द्यायचं असंच वाफेवर थोडं आणि लास्टला आपल्याला तांदूळ टाकायचं. चला, ह्याला चांगलं शिजू देऊया आपण. चला, आपण ह्याला झाकून घेऊया आणि चांगलं वाफलू देऊया. आता गॅस कमी करते आणि चांगलं शिजू देते. चला, इकडं ठेवलं मी पाणी तापायला भातात ओतण्यासाठी. इथं आपलं चिकन शिजते, अर्ध कच्चं असं शिजवून घ्यावं लागते. आणि इथं आहे तांदूळ. आता थोड्या वेळ शिजवून, चिकन थोड्या वेळ शिजवून मग आपण त्याच्यात टाकून घेऊया तांदूळ आणि गरम पाणी. चला, आता ह्याच्यात आपण पाणी ओतून घेऊया. बस झालं की आता, म्हणजे आपण चांगलं 50% शिजवून घेतले वाफेवर. आता भातात शिजवूया. इथं मी पाणी गरम केले, टाकलं बघा पाणी. आता पाणी टाकलं, आता आपण तांदूळ पण टाकून घेऊया. आधी कोथिंबीर टाकते. हो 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 हो. मी तरी जास्त तिखट केलं नाही, कारण बिर्याणी लेकरं खाणार आहे ते. तर आमची बिर्याणी कशी वाटते नक्की सांगा.
चला, याच्यात बघा तांदूळ पण टाकून घेतला आपण. आता ह्याला असंच आधीसारखं असंच झाकून ठेवूया आणि शिजू देऊया. चला रे, आपली बिर्याणी झालेली आहे. तर अशा प्रकारे बिर्याणी झाली. आपण आता ह्याच्यात छान दिसण्यासाठी अशी कोथिंबीर टाकूया. तर कशी वाटली माझी बिर्याणीची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आता ही आपण शिवानीला खायला टेस्ट करण्यासाठी पण देऊया. चला, आपली बिर्याणी ओकेमध्ये खटाखट रेडी आहे खाण्यासाठी. तर आपण देऊया शिवानीला खायला. बघूया तिनं सांगते काय रिॲक्शन येते तिचं. आणि चला, शिवानीला आणि खुशीला दिली बघा बिर्याणी खायला. खाऊन सांगा रे लेकरांनो, कशी झाले.
कशी झाली?
कशी आहे? हा, छान आहे, छान आहे ना? है ना, तिला येतच नाही. हां, खावा अजून खावा. ह्या व्हिडिओत खाल्ले नाही गं, उभ्या व्हिडिओत खाल्ले. है ना? छान आहे ना? शिवानी, आवडलं का? चला मग, आमची बिर्याणी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही पण ट्राय करा. चलो, टाटा, बाय बाय.